नमस्कार, आपल्या सगळ्यांचं jobsperclick YouTube चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत, जी आपल्या घरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप फायदेशीर आहे. ती योजना म्हणजे वयोश्री योजना. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे वयोमानानुसार ज्येष्ठ नागरिकांना अनेक आरोग्यविषयक समस्यांना सामोरं जावं लागतं. अशा परिस्थितीत त्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारने वयोश्री योजना सुरू केली आहे. ही योजना 65 व 65 वर्षावरील नागरिकांसाठी आहे. या योजनेमार्फत सरकार ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक असणारी उपकरणे जसे की चष्मा, ट्रायपॉड, कमरेसंबंधीचा पट्टा, फोल्डिंग वॉकर, व्हीलचेअर, कमोड खुर्ची, गुडघा ब्रेस, श्रवणयंत्र इत्यादी उपकरणे सरकारकडून पुरवण्यात येणार आहेत. तसेच आर्थिक मदत म्हणून 3000 रुपये देण्यात येणार आहेत. आता हा अर्ज कसा करायचा ते पाहूया. पहिला तुम्ही तुमच्या जवळच्या समाज कल्याण कार्यालयात जाऊन अर्ज घेऊन या. अर्जामध्ये लागणारी माहिती भरून घ्या आणि त्याला आवश्यक असणारी कागदपत्रे जसे की आधार कार्ड, रेशन कार्ड, तुमच्या वयाचा पुरावा, बँक पासबुक या अर्जासोबत जोडून समाज कल्याण कार्यालयात जमा करा. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या जवळच्या समाज कल्याण कार्यालयाला भेट देऊ शकता. चला तर मग आपल्या घरातील आणि आपल्या आसपासच्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळवून देऊया. यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे या योजनेचा लाभ सगळ्यांना घेता येईल. आणि असेच नवनवीन सरकारच्या योजनेबद्दल माहिती बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.